32 पर्यंत टाकलेत म्हणा सगळं.
24 मधली. बर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक 7 पळतोय. 7 मध्ये दोनच गाड्या आहेत आणि त्यातली एकच गाडी पळतीये. निरेकरांचा संग्राम आणि कडगुणकरांचं पिवळं वादळ, नाव त्याचं चिक्या. घ्या निकाल. गाडी क्रमांक 7चा निकाल. गाडी क्रमांक 7चा निकाल. निकाल आणि निकाल. 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी जय मल्हार प्रसन्न कडगुण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचा, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजव्याला पाहिला आयाजभाई सय्यद संग्राम ग्रुप निरेकरांचा नेरा एक्सप्रेस संग्राम पाहिला आणि त्याच्याबरोबर पैलवान लखन पाटोळे कडगुणकरांचं पिवळं वादळ चिक्या पाहिला. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी. गाडी सेमीला पात्र.